केंद्रीय गृहमंत्री अमित शहा एकोणतीस तीस तारखेला मुंबई दौऱ्यावर. लालबागच्या राजासह इतर ठिकाणी जाऊन गणपतीचं घेणार दर्शन. गणेशोत्सव काळात कुठल्याही परीक्षा होणार नाहीत, उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाकडून सूचना जारी. अमित ठाकरे यांच्या मागणीला यश. मुंबई ते सिंधुदुर्ग रो सेवेला केंद्र सरकारकडून परवानगी. मंत्री नितेश राणेंकडून भाऊचा धक्का इथे कोकणात जाणाऱ्या रोरो सेवेची पाहणी. विरारच्या नारंगी फाट्यावरील चारमत निमणीचा काही भाग कोसळला. पंधरा ते वीस नागरिक ढिगाऱ्याखाली अडकल्याची माहिती. नऊ जणांना बाहेर काढण्यात यश. जम्मू काश्मीरमध्ये सततच्या मुसळधार पावसानं हाहाकार. तारी आणि चुनाब नदीला पूर आल्यानं अनेक भागातील जनजीवन विस्कळीत. प्रशासनाकडून शाळांना सुट्टी जाहीर. वैष्णोदेवी यात्रेदरम्यान मोठी दुर्घटना. इंद्रप्रस्थ भोजनालयाजवळ झालेल्या भूस्खलनात एकतीस जणांचा मृत्यू तर तेवीस जण जखमी. सरकारनं वैष्णोदेवी यात्रा थांबवली. अरुणाचल प्रदेशात अवांग हायवेवर भूस्खलन झाल्याची घटना. वाहनावर दरड आणि मोठे दगड कोसळल्यानं चालक भयभीत. घटनेचा अंगावर काटा आणणारा व्हिडिओ समोर. आणि अमेरिकेनं भारतावर लादलेला पन्नास टक्के टॅरिफ लागू. कपड्यांपासून ते मासळी निर्यातीपर्यंत थेट परिणाम होणार. भारतीय उद्योग वर्तुळात आता चिंतेचं वातावरण. संघ स्वावलंबी, कुणासमोर हात पसरत नाही. संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त आयोजित व्याख्यानमालेत सरसंघचालक मोहन भागवत यांचं वक्तव्य. बडीगोद्री फाट्यावर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात. मनोज जरांगे यांच्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी बंदोबस्त.